नमस्कार मित्रांनो, आज आपण अशाच टेंबे स्वामींच्या चरित्रातील दुसरा प्रसंग पाहणार आहोत. हरिओम. म्हणता म्हणता वासुदेवाने वयाच्या 8व्या वर्षात पदार्पण केले. त्यावर्षी हरिभटजींनी वासुदेवांची मुंज केली. शास्त्राप्रमाणे उपनयन झाल्यावर त्रिकाल संध्या करण्यास सांगितले आहे. त्याप्रमाणे वासुदेव त्रिकाल संध्यावंदन करत असत. त्यांनी श्री गुरुचरित्राचे वाचन चालू केले. वासुदेव आता सोवळ्याने भात शिजवीत, देवास नैवेद्य दाखवीत, वैश्वदेव करीत व नंतर स्वतः भोजन करीत असे. हे त्यांचे जवळजवळ नित्याचेच झाले होते. वेदमूर्ती तात्या भटजी उकिडवे व वेदमूर्ती भास्कर भटजी आर्वेकर यांच्याकडे अध्ययनासाठी ते जाऊ लागले. संपूर्ण वेदाध्ययन शिकून झाल्यावर आणखी काही स्वाध्याय करता यावा म्हणून माणगावचे वेदमूर्ती शंभोशास्त्री साधले यांच्याकडे संस्कृतचा अभ्यास करण्यासाठी ते जात असत. त्यावेळी एक घटना अशी घडली की एक व्यक्ती साधले शास्त्रींकडे घर बांधण्यासाठी म्हणून मुहूर्त काढण्यासाठी म्हणून आले. शास्त्रीजींनी त्यास पंचांग पाहून मुहूर्त सांगितला. मात्र त्याच वेळी वासुदेवांनी पटकन सांगितले की हा कुयोग आहे, हा मुहूर्त शुभयोग नव्हे. ही शिष्याची तल्लख बुद्धी पाहून वासुदेवास पुन्हा येथे शिकण्यास येण्यासाठी शास्त्रीजीने मनाई केली. आता वासुदेवास वासुदेव भटजी म्हणून लोक ओळखू लागले. सदाचारपूर्वक सर्व अध्ययन झाल्यावर वासुदेव भटजींना वेदमंत्र मात्र उत्तम प्राप्त झाले. थोडक्यात ते मंत्र सिद्ध झाले म्हणा. एकदा असे झाले, माणगावपासून जवळ असलेल्या एका गावी वासुदेव भटजी एका ब्राह्मणाबरोबर मंत्रपुष्पाकरता चालले होते. सायंकाळची वेळ होती. दुतर्फा झाडीतून पाऊलवाटेने जाताना एक साप त्यांना आडवा आला. त्याबरोबर त्या ब्राह्मणाने वासुदेव भटजींना सावध केले.
आता पुढे कसे जायचे हा तर त्यांच्यासमोर प्रश्न होता. त्यावेळी बालबोध बुद्धीने वासुदेवानी रस्त्यावरचीच माती उचलली, हातातल्या चिमटीत घेऊन बंधन मंत्राचा प्रयोग तिच्यावर केला व ती सर्पावर फुंकली. तसेच सापाच्या भोवती रिंगण करून ते कामास निघून गेले. तेथील मंत्रपुष्पाचा कार्यक्रम आटपून घरी रात्री परत उशिरा येत असताना फार अंधार झाला होता. दुसऱ्या दिवशी भोजनाच्या वेळी वासुदेवास त्या प्रसंगाची आठवण आली. एकाएकी ते उठून त्या ब्राह्मणास घेऊन पुन्हा ते दोघे त्या स्थानावर पोचले. पाहतो तर काय, दोघेही अचंबित झाले. तो सर्प त्या आखलेल्या रिंगणातच आत फिरून फिरून निचेष्ट पडला होता. लगेच वासुदेवाने दुसऱ्या बंधनमुक्त प्रयोगाने त्यास प्रतिबंध दूर केला. असेच एकदा वासुदेव भटजी बहिणीच्या घरी गेले होते. तिची गाय फार दंगा करायची, दूध सुद्धा व्यवस्थित काढू द्यायची नाही. ते वासुदेवाने पाहिले. ते तिच्याकडे गेले व तिला हळूहळू गोंजारू लागले. हे करत असताना त्यांनी कदाचित मंत्रप्रयोग केलेला असावा, कारण त्याबरोबरच ती गाय अगदी गरीब झाली. असाच आणखी एक प्रसंग. माणगाव या गावी एका ब्राह्मणाच्या स्त्रीला एक पिशाच फार त्रास देत होता. केव्हा केव्हा तर सोसाट्याच्या वाऱ्याच्या रूपात तो त्या स्त्रीला आकाशात घेऊन जात असे. स्त्री त्या त्रासाने फार गरीब होऊन गेली होती, त्रासाने फार कष्टी झाली होती. एकदा कोणाच्या तरी सांगण्यावरून ती वासुदेवापाशी येऊन आपले दुःख सांगू लागली. तेव्हा वासुदेवानी भुजपत्रावर एक यंत्र लिहिले व तिच्या गळ्यात बांधण्यास तिला सांगितले. ते बांधताच त्या पिशाच्याला काहीही करता आले नाही. असेच अनेक प्रसंग वासुदेवांच्या बालवयात दिसू लागले होते. आता या प्रसंगातून आपण या प्रसंगाच्या मागील मतितार्थ काय होता हे पाहू. उपासना सुरू झाल्यावर साधकाला सिद्धी प्राप्त होऊ लागतात. सिद्धी प्राप्त होणे म्हणजे काय, तर पंचमहाभूते साधकाला वश होऊन साधकाच्या कामना तृप्त करीत असतात. म्हणजेच संकल्पाच्या जोरावर साधक काहीही प्राप्त करू शकतो. परंतु इथे निक्षून सांगावेसे वाटते की सिद्धीच्या आहारी जाऊन फक्त प्रसिद्धी मिळते.
ही प्रसिद्धी अध्यात्माच्या उन्नतीच्या मार्गातले महाविघ्न होऊन जाते. सुरुवातीच्या काळात या सिद्धींचा विनियोग आपसुकच होत असतो, परंतु सिद्धींचा हा विनियोग सतत होत गेल्यास मात्र साधकाला मिळालेल्या शक्तीचा ऱ्हास होतो. साधक मंत्रजप करीत असताना वर्णाच्या उच्चारांबरोबर शक्ती जागृत होत असते. तसेच कर्मयोगाचे यथाविध आचरण करीत राहिल्यास किंवा सदाचारपूर्वक अध्ययन करीत राहिल्यास किंवा सतत साधनेतून सुद्धा साधकाच्या अंगी शक्ती प्राप्त होत असतात. आता आपण यामागील अन्वयार्थ काय होतो ते पाहू. मंत्राच्या पठणाने शुद्ध विद्युत शक्ती जागृत होत असते. इथे मंत्राच्या शब्दार्थांना जास्त महत्त्व देण्यापेक्षा त्यांच्या स्पंदनांना जास्त महत्त्व दिले जाते. एखादी इष्ट परिणामकारक गोष्ट घडून आणावयाची असल्यास ठराविक शब्द योजना केली जाते. सामर्थ्यवान योगासाठी पंचतत्वे योगाला स्वाधीन झालेली असतात. म्हणजेच काय, तर ती तत्वे आपापल्या त्यांच्या मूळ गुणांचा त्याग करून योग्याच्या मनाला जसे हवे तसे ते करू लागतात. उदाहरणार्थ अग्नीचा धर्म काय आहे, तर त्याच्या संपर्कात येणारा किंवा येणारी कुठलीही गोष्ट भस्म पावत असते. पृथ्वीचा गुणधर्म काय झाला, तर गुरुत्वाकर्षण. पण योग्यासाठी त्या गुणधर्माचा त्याग होऊन योगी आकाशात विहार करू शकतो किंवा धगधगत्या निखाऱ्यावरून चालू शकतो, पाण्यावरून चालू शकतो. म्हणजेच योग्यासाठी भौतिक विज्ञानाचे नियम इथे लागू होत नाहीत. असो, आता आपण इथेच थांबू. अशाच पुढच्या भागात एखादा प्रसंग पाहू. धन्यवाद.